गेला. नमस्कार. सगळ्यात पहिले तर मी आभार मानेल शेतकऱ्यांची, इथं उपस्थित असलेले शेतकरी सोबत विशेष आभार आदरणीय तहसीलदार साहेब श्रीयुत ज्ञानेश्वर सपकाळ साहेब, नंतर आमच्या रेल्वेचे अ, कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत श्रीयुत यू पी पटेल साहेब. आता आभार का मानेल, तर जेव्हा आम्ही प्रवास करत असतो कार्यकर्ते, तेव्हा प्रवास करत असताना मला असं वाटतं आठ ते नऊ महिन्यापूर्वी मला थोडा भयभीत अवस्थेमध्ये नाळगाव, नांदगाव आणि सोनोटीचे शेतकरी दिसलेत. आणि त्यांचं भयाचं कारण एकच होतं, त्यांचं सांगणं होतं की बुवा अमोल भाऊ, अ, साधारणतः काही महिन्यांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये अ, रेल्वेच्या नियमानुसार रेल्वेच्या दोन्ही बाजूने सुरक्षा भिंत उभारल्या जाणार आहेत आणि या सुरक्षा भिंत जर उभारल्या गेल्यात तर अ, शेकडो जे शेतकरी आहेत, मला असं वाटतं तीनशे ते साडेतीनशे शेतकरी, नितीन भाऊंकडनंच मला माहिती मिळाली होती, गजूभाऊकडनं, बलदेव काका यांच्याकडनं, की त्यांचं नुकसान होईल. नुकसान असं होईल की ते जायचा आणि यायचा रस्ता शंभर टक्के बंद होऊन जाईल. तेव्हा आपण त्यांना चर्चेतून मार्ग असा काढला होता की तुम्ही पहिले संघटित व्हा आणि संघटित झाल्यानंतर एक पत्र माननीय तहसीलदार साहेबांकडे द्या. आणि मला असं वाटतं, आनंद वाटतो सांगताना की नाळगाव नांदगावचे सगळे शेतकरी एकत्र झाले आणि सव्वीस तारखेला, बरोबर साहेब, सव्वीस तारखेला एक पत्र दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी सगळ्या अडचणी मेन्शन केल्या होत्या.
हां,
आणि आदरणीय साहेबांनी त्यांना शब्द दिला होता सव्वीस तारखेला की आपण तीस तारखेपर्यंत किंवा तीस तारखेला दुपारी एक ते बारा ते एकच्या दरम्यान स्पॉटवर जाऊ, परीक्षण करू आणि रेल्वे अधिकाऱ्यांना देखील तिथं बोलू. आणि खरोखर त्यांनी दिलेल्या शब्दानुसार आज तीस तारीख आहे, बारा वाजेपासून यू पी पटेल सर, रेल्वेचे आपले अधिकारी साहेब आणि आमचे तहसीलदार साहेब, मला असं वाटतं पहिल्यांदा मी अनुभवतोय की साधारणतः साहेब काका साडेतीन ते चार किलोमीटर वेळेत तर आलेच, पण
वेळेचं महत्त्व. हो, वेळेवर फार.
हं, हं, हं.
साडेतीन ते चार किलोमीटर स्वतः नितीन भाऊ आहेत, गजी भाऊ आहे, पंजवानी दादा आहे, आमचे काका आहेत, प्रभाकर पाटील आहे माजी सभापती, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वात फिरतायत, बघतायत की शेतकऱ्यांचा कशा पद्धतीने हा मार्ग सॉल्व्ह करता येईल.
सर्व गावकरी. हं, हं.
बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्यांना ऑप्शन दिलेत, काहींनी सांगितलं की बा चार ते पाच ठिकाणी जर तुम्ही ओपन दिल्यात भिंतींना, गेट जर ठेवलं तर तिथून आम्हाला रस्ता मोकळा होऊ शकतो. पण त्यात त्यांनी सुचवलेलं आहे की बा आम्ही तर मोकळीक द्यायचा प्रयत्न करू, परंतु आतल्या जे शेतकरी आहेत शेकडो, त्यांनी पण एकमताने एक ठराव द्यावा लागेल की ते सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या शेतातून जाणं येणं करू देतील, म्हणजे किमान आठ ते दहा फुटाचा रस्ता मिळवून देऊ शकतील. म्हणजे हे जर सगळं संगनमताने झालं तर मला असं वाटतं नाळगाव, नांदगाव आणि सोनोटीमधल्या सगळ्या शेतकऱ्यांचा मार्ग सुखकारक होईल.
बरोबर, बरोबर.
मी ही इच्छा ठेवतो की सगळ्यांच्या प्रयत्नांना यश मिळो. यानंतर मी विनंती करेल की माननीय तहसीलदार साहेब, आपण जो अभ्यास केला असेल मागच्या या दीड तासामध्ये, त्यावर दोन मिनिटं आपण सांगावं की आता काय मार्ग निघू शकतो आणि कशा पद्धतीने आपण मार्ग काढू शकतो.
हं. नमस्कार. आत्ताच आपण बघितलं की नाडगाव, नांदगाव आणि सोनोटी गावातील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचप्रमाणे अमोलदादा पण आहेत, आपले रेल्वेचे सेक्शन इंजिनियर पटेल साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच इतर सर्व सन्माननीय नागरिक पण उपस्थित आहे. आपण पूर्ण नाडगावपासून तर सोनोटीपर्यंत पूर्ण रस्ता बघितला. त्या रस्त्याच्या ठिकाणी रेल्वेची संरक्षण भिंत बांधली जात आहे. संरक्षण भिंत याच्यासाठी बांधली जाते आहे की रेल्वे क्रॉसिंग करताना कुठला अपघात होऊ नये किंवा कोणाला त्याच्यापासून ॲक्सिडेंट होऊ नये किंवा रेल्वेला काही जाऊन रेल्वेचं काही दुर्घटना घडू नये, या पद्धतीने ती संरक्षण भिंत बांधली जात आहे. परंतु ती बांधली जात असताना शेतकऱ्यांच्या जाण्या येण्याचा रस्ता बंद होत होता या ठिकाणी. ते आता सेक्शन इंजिनियर साहेबांनी बघितलेलं आहे आणि त्याचं एक सविस्तर प्रपोजल ते बनवणार आहे आणि तिकडे मान्यतेसाठी डी आर एम साहेबांना पाठवणार आहे. तिकडनं त्या पद्धतीने मग मंजुरी भेटल्यानंतर ते एक्झिट पोल आपल्या त्या ठिकाणी राहतील. परंतु संरक्षण भिंतीला लागून जो रस्त्याचा मोठा विषय आहे, ते जे सर्व शेतकरी आहे, आपल्या सर्व शेतकरी बांधवांची आपल्याला बैठक घ्यावी लागेल, त्यांची सहमती घ्यावी लागेल आणि लोकसहभागातून आपल्याला हा रस्ता तयार करून घ्यायचा आहे की माननीय मंत्री महोदय महसूल यांनी मुख्यमंत्री बळीराजा योजना जी आहे त्या बळी पाणंद रस्त्यांची, तर त्या बळीराजा पाणंद रस्त्यांच्या योजनेतून लोकसहभागातून आपण हा रस्ता तयार करू. सर्व शेतकरी बांधव या रस्त्यासाठी सहमती देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सुकर आपल्या सगळ्यांना जाण्या येण्याचा आपला माल वेळेवर मार्केटमध्ये पोहोचेल अशी आशा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
UP Patel sir, आपने भी सब गौर कर लिया और आपने भी आश्वस्त किया है हम लोगों को, तो आप भी थोड़ा एक मिनट इसके ऊपर थोड़ा ये दीजिए मार्गदर्शन की क्या कर सकते हैं आप.
रहने दीजिए. हाँ, ठीक है, मैं ठीक है. नहीं, ठीक है भाई, यहाँ उपस्थित सभी नहीं नहीं, मेरा देखिए, ये सुनिए तो मेरी बात.
हम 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 आपको बांधने वाले नहीं है, लेकिन आपने हमको आश्वस्त किया है और हम आपको भी फिक्र करते हैं कि हमारे जो माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन है, आमदार साहब है, एम एल ए चंदू भाऊ और हमारे कैबिनेट मंत्री है रक्षाताई, इन सबका सहयोग आपको मिलेगा.
नहीं, ठीक है. नहीं नहीं, एक्चुअली एक्चुअली सुनिए, क्या है सर कि हम
क्योंकि किसानों किसान जो है, कहा जाता है कि कृषि प्रधान देश है हमारा, तो किसानों के लिए ये सब अग्रसर रहने वाले हैं.
नहीं, हम लोग हम्म, नहीं, ठीक है, तो हम इतना मतलब प्रॉमिस करते हैं आपसे कि आपकी जो डिमांड है हम ये लिख करके प्रपोजल अपने डिवीज़न को देते हैं. क्योंकि सैंक्शनिंग अथॉरिटी वो है, वो उसके बाद सेंक्शन करेंगे कि नहीं करेंगे, मैं कोशिश करूंगा कि वो लोग कुछ उस पर विचार करें जो आपकी समस्या है, हम लिख के उनको.
थोडी किसानो किसानों की बाजू लिखना,
हाँ
हाँ, ठीक है ना,
जो तकलीफ आहे उनको.
हाँ
नहीं, ठीक है,
तुम्ही अ, साहेब, तुम्ही आल्याबद्दल इतके शेतकऱ्याचं म्हणजे अ- असे अधिकारी आम्ही अजून पाहिले नाही.
हाँ,
हा, वेळेचं महत्व सर्व इथं तुम्ही फिरले, सर्व शेतकऱ्यातर्फे तुमचं अभिनंदन.
ठीक है सर, तो भेजिए सर.
क्या बात. बलदेव काकांच्या हातून स्वागत आहे. धन्यवाद, धन्यवाद.
आज- आजच्या काळात जे लोक म्हणतात अधिकाऱ्याबद्दल, तसं अधिकारी म्हणजे मग आज तुम्ही पहिले
हाँ,
हा जाणवलं नाही आम्हाला, ते जाणवलं नाही.
पाहतोय.
इनका पचास साल का एक्सपीरियंस है, वो एक्सपीरियंस के बलबूते पे बोल रहे सर.
नहीं नहीं,
बिलकुल.
हाँ,
तो इनका इनकी जो भावना है ये आप सिक्योर करेंगे बिल्कुल, ऐसा हमें विश्वास है.
जेडीसीसी बैंक में थे वो सर्विस.
चलिए ठीक है, चलो.
हाँ?
चलिए.